सांगवी पणदरे गटातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे विजय उमेदवार आप आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगा, आज तुमचा विजय झालेला आहे, मात्र एकीकडे विजय असला तर दुसरीकडे दुःखाचं सावट देखील आहे.
प्रथमतः मी हा विजय दादांना, स्वर्गीय दादांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा समर्पित करतो. दादांना अभिप्रेत असणारं काम मी करण्याचा 100% प्रयत्न. आणि वहिनी साहेबांचं जर म्हणजे त्यांच्याबरोबर कायम म्हणजे त्यांचं लक्ष असतं आणि इथून पुढं पण त्याच अजितदादांच्या पावलावर पाऊल ठेवत वहिनी साहेब पण त्याच वेगाने विकास करतील एवढं मला खात्री वाटते.
पंचायत समिती गटातून तुमचा विजय झालेला आहे. एकीकडे विजय असला तर दुसरीकडे दुःख देखील आहे. या दुःखाच्या प्रसंगात देखील तुम्ही प्रचार केलेला आहे, काय भावना आहेत?
खरं पाहिलं तर अकाली आदरणीय दादांचं गेल्यानंतर खूप दुःख संपूर्ण बारामती तालुक्यात, महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि होऊ घातलेल्या ह्या निवडणुकांमध्ये खरं पाहिलं तर जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतली. आज दादांना आदरांजली, श्रद्धांजली वाहत असतात. आज आपण बघितलं बारामती तालुक्यामध्ये होणाऱ्या मतांमध्ये 80-90% मतदान जनतेनं दादांच्या विश्वासावरती केलेलं आहे. आणि ही विकासाची घोडदौड करत असताना आदरणीय खासदार वहिनी साहेब, पार्थदादा असतील, जयदादा असतील, यांच्यावरती विश्वास ठेवून जनतेनं हा कौल दिलेला आहे.
दादांनी यावेळी विरोधकांना देखील सामावून घेतलं, त्यांना देखील चांगले यश आले, याविषयी काय सांगा?
शिरसुफळ गण आणि सुपा गणामध्ये खरं पाहिलं तर सुरुवातीपासून दादांची मनोमन इच्छा होती. कित्येक वेळा ते बोलून दावायचे की आपण सर्व बारामतीकर एक आहोत आणि विविध पक्षामध्ये जरी कार्यकर्ते असले तरी विकासासाठी सगळ्यांना सामावून घ्यायचं, म्हणून त्यांनी शिरसुफळ गणामध्ये अनिकेत गावडे असतील किंवा आपल्या सुपा गणामध्ये पोपट खरे यांच्या पत्नी असतील यांना देखील उमेदवारी दिली. परंतु काही गणामध्ये, गटामध्ये देखील दादांनी प्रस्ताव दिले होते, परंतु ते काही असफल झालेले होते. पण असं असताना देखील की जनता दादांच्या विकास कामाला महत्व देऊन या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मतदान केलेलं आहे.
जिल्हाभर देखील राष्ट्रवादी काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळतो, याविषयी काय सांगा?
वास्तविक पाहता ग्रामीण भागातली जनता पहिल्यापासून दादांच्यावर प्रेम करते. गेली 35-40 वर्षे दादा अविरतपणे लोकांच्या सेवेमध्ये होते आणि ते कायम स्मरणामध्ये राहतील आणि मग लोकांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतली होती असं मला वाटतं.
एकूणच या ठिकाणी लोकांनी ही निवडणूक हाती घेऊन हा विजय दिलेला आहे, असे मत विजयी उमेदवारांनी मांडले आहे.